पेण रायगडमध्ये 2 दिवस सुरू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे अनेक तालुक्यांना झोडपून काढलं. त्यामुळे नागरिकांची चांगलीच तारंबळ उडली आहे. पेण तालुक्यामध्ये रविवारी सुरू झालेल्या पावसामुळे दुसऱ्या दिवशी सुद्धा त्यानं रौद्ररूप धारण केलं. त्यामुळे सगळीकडे पाणीच पाणी झालंय. पेण शहरातले रस्ते पाण्याखाली गेले, तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा पाणी भरलंय. त्यामुळे नागरिकांशी संपर्क तुटण्याची तसंच सतत सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण होण्याचीही शक्यता निर्माण झाली आहे. तसंच पेण शहरामध्ये सुरू असलेली रस्त्यांची कामं, अपूर्ण नालेसफाई आणि बांधकाम व्यावसायिकांच्या हलगर्जीपणामुळे ही गटारं सुद्धा चोकअप झाली आहे. त्यामुळे ठिकठिकाणी पाणी तुंबल्याचंही पाहायला मिळतंय. तर शहरातील कोंबडपाडा, RTO शेजारची बिल्डिंग, म्हाडा कॉलनी, गोविंदबाग, रायगड बाजार, चिंचपाडा, पेण खोपोली रोड, शिंगृतवाडा, दातार अळी, बोरगाव रोड, साई मंदिर ह्या परिसरामध्ये सुद्धा पाणीच पाणी भरलं. त्यामुळे नागरिकांची चांगलीच तारंबळ उडली. तर चिंचपाडामध्ये सुरू असणारं रस्त्याचं काम आणि अरुंद गटारं ह्यामुळे परिसरातील कडूनगर तसंच सुखसागर सोसायटीमध्ये सुद्धा पावसाचं पाणी शिरलं आणि रस्त्यावरती पाणी साठल्यामुळे ह्या पाण्यातनं मार्ग काढताना वाहन चालकांचेही चांगलेच हाल झालेत. प्रायव्हेट हायस्कूल परिसरामध्ये सुद्धा हीच परिस्थिती पाहायला मिळाली आहे. इथल्या पाण्याचा निचरा होत नाही त्यामुळे किंवा त्याच्यासाठी मार्गच नाही आहे, त्यामुळे रस्त्यांना तळ्याचं स्वरूप आलं आणि त्यामध्ये लहान मुलं पोहत सुद्धा होती. 2 दिवस पडणारा वादळी पाऊस आणि विजांचा कडकडाट ह्यासह पाऊस पडत असल्यामुळे वारंवार विद्युत पुरवठा सुद्धा खंडित होत होता. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या अवकाळी पावसानं पेण शहरासह ग्रामीण भागाला सुद्धा चांगलं झोडपलंय आणि कळवे गावातील काही गणपती कारखान्यांमध्ये सुद्धा पावसाचं पाणी शिरलंय आणि नुकसान झालंय. त्याचबरोबर दुबार भात शेतीचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. संततधार पडणाऱ्या पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत असल्यानं काही ठिकाणी रस्ते खचणं तसंच पर्यायी मार्ग वाहून जाण्याच्या घटना सुद्धा घडल्या आहेत. आणि यातच पेण महागाव मार्गावरची पर्यायी मार्ग वाहून गेल्यानं या भागातील वरवणे, तिलोरे, महागाव ह्या गावांचा मार्ग बंद झालाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार 50 मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद करण्यात आली आहे. तर वादळी पाऊस विजेच्या कडकडाटासह पडणार असल्यानं नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.